आज 27 ऑक्टोबर 2025 आपल्याबरोबर पाहू शकतो आपण असे असंख्य शेतकरी, तर ज्या शेतकऱ्यांनी क्षमा या नावाच्या विमा कंपनी, त्या कंपनीचा ह्यांनी विमा उतरवला होता. सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, या कंपनीचा ह्यांनी विमा उतरवला होता. तर त्यांना विचारू बुवा की काय विमा उतरवला आणि त्यांचं म्हणणं की आम्हाला विमा हा एक रुपयाही त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेला नाही, एवढं मोठं नुकसान होऊन. तर काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही साळापुरी, ब्रह्मपुरी तसेच शिवारातील भरपूर शेतकऱ्यांनी क्षमा जनरल इन्शुरन्स, जी की राष्ट्रीय मोठी कंपनी आहे, त्या कंपनीमार्फत आमच्या पिकांचा सोयाबीन आणि कापूस, खरीप पिकांचा विमा उतरवला होता. तर ह्या कंपनीचे दोन ट्रिगर होते विम्याच्या आपल्या नुकसान भरपाई मिळण्यासाठी, एक इनुडेशन आणि एक ॲनिमल अटॅक. तर आमचं इनुडेशनमध्ये तुम्ही बघू शकता, पिकाची पूर्ण राख रांगोळी झालेली जास्त पाण्यामुळं त्या पिकाची. पण कुठल्याही प्रकारचा कंपनीनं विमा दिलेला नाही आणि आम्हाला असे उलट तुमचा काही लॉस झाला नाही म्हणून अशा प्रकारचे मेसेज कंपनीनं पाठवले आहे. तुम्हाला मोबाईलवर दाखवतो मी. तर हे आमची पूर्णपणे कंपनीनं फसवणूक केलेली आहे, शुद्ध फसवणूक केलेली आहे कंपनीनं. तुम्हाला आम्ही मेसेज दाखवतो. या कंपनीच्या विरोधात आम्ही अत्यंत आक्रमकपणे आंदोलन करणार आहेत आणि या कंपनीवर केस व्हावी, शेतकऱ्यांना आमच्या फसवलं म्हणून. आम्ही पोलीस स्टेशनला पण जाणार आहेत, विमा प्राधिकरणाकडे पण जाणार आहेत. 420ची केस दाखल व्हावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. अशी शेकडो शेतकऱ्यांना आमच्यासारख्या या कंपनीनं फसवलं आहे. कारण जर आमचा विमा आम्ही पैसे भरलेले असताना आणि त्यांच्या ट्रिगरमध्ये बसत असताना सुद्धा पीक नुकसान आम्हाला एक रुपयाही भरपाई या कंपनीने अजिबात दिलेली नाही. त्याच्यामुळे ह्या कंपनीनं आमची 100% फसवणूक केलेली आहे आणि हिच्या विरोधात आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत.
या कंपनीचे तुमच्याकडे काही एजंट वगैरे कोणी आलेलं आहे का?
हो, आमच्याकडे या कंपनीचे प्रतिनिधी म्हणून आले होते एक नरवटे म्हणून. तर त्यांनी आम्हाला सर्वांना बोलून विमा उतरून घेतला आणि आता त्यांना संपर्क केला असता ते म्हणत आहेत की आम्ही आता कंपनी सोडलेली आहे. असो, कंपनी बहुराष्ट्रीय कंपनी, नॅशनल कंपनी आहे. अशा प्रकारची आमची फसवणूक चालणार नाही आणि कुठल्या प्रकारचं टोल फ्री नंबरवर त्यांचे अधिकारी उत्तर बरोबर देत नाहीत आम्ही जर फोन केला तर. आणि वरतून हे तुम्ही बघा, तुमचा अशा प्रकारे आमचे पीक जळालेले असताना सुद्धा अशा प्रकारे कंपनीने मेसेज पाठवले.
बरोबर.
लॉस म्हणून. बघा, हे मेसेज दाखवा. आमच्या सर्व शेतकऱ्यांना अशा प्रकारे यांनी ह्या 2-3-4 दिवसाखाली मेसेज पाठवलेत.
आता तुम्ही प्रत्यक्षात येऊन कंपनीच्या प्रतिनिधीने येऊन बघणं काम आहे ना. आम्ही तक्रार केल्यानंतर तक्रारीचं ऑप्शन होतं, आम्ही दोन दोन तीन तीन तक्रारी केल्या पाणी जास्त झाल्याच्या नंतर आमच्या पिकात पाणी असताना, पण एकही कंपनीचा प्रतिनिधी आलेला नाही, काही नाही. फोनवर फक्त तेवढं बोललेले आहेत आणि त्यांच्यामुळे आमचे तक्रारीची दखल कंपनीने घेतलेली नाही, त्यांचा प्रतिनिधी आला नाही, कुठला पंचनामा केलेला नाही आणि अशा प्रकारे आम्हाला या कंपनीने पूर्णतः फसवलं आहे आणि या कंपनीला आम्ही सोडणार नाही.
पाहू शकता शेतकरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असे आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की आम्ही जर आम्हाला एक 8 ते 10 दिवसामध्ये यांचा जर रिप्लाय आला नाही तर आम्ही त्यांच्यावर कायद्याप्रमाणे कायदेशीर आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनला जाऊन एक गुन्हा दाखल करणार असंही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे आता, म्हणजे तुम्ही किती हेक्टरचा विमा भरला आणि तुमचं नाव काय?
माझं नाव आत्तम घाटगे. मी क्षमा जनरल इन्शुरन्स या कंपनीकडं 1 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन अशा प्रकारे 3 हेक्टरचा विमा उतरला आहे. आता खरं सांगायचं म्हणजे हे क्षमा जनरल इन्शुरन्स प्रायव्हेट लिमिटेडकडे जाण्याचं जे कारण आहे त्याचं कारण आहे शासनाला पण मी हे गृहीत धरील. त्याचं कारण आता तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळेस आपण 23-24 किंवा 24-25 या वर्षी जे आपण शासनाकडं त्यावेळेस शासना शेतकऱ्याच्या हातामध्ये काही ट्रिगर होते. ट्रिगर हे समजून घ्या. ट्रिगर म्हणजे प्रायव्हेट तो शेतकरी त्या कंपनीवर तक्रार दाखल करू शकत होता आणि त्या कंपनीचे प्रतिनिधी येऊन त्याचा पंचनामा करत होते. परंतु गेल्या वर्षी 25-26 किंवा 24-25 या वर्षी काय झालं की शासनानं जे या विमा कंपनीचे जे ट्रिगर होते किंवा शेतकऱ्याच्या हातात त्याचं नुकसान झालेलं जे शासनाला कळू शकत होतं ते ट्रिगर काहीच नाही ठेवल्यामुळं या कंपनीकडे जाण्यात आलं. हे समजून घ्या मुळात. आता मी तर म्हणेल ह्या क्षमा इन्शुरन्सनं जे आम्हाला फसवणूक केली ती फसवणूक केवळ शासनामुळे झाली, कारण आम्ही इतके दिवस त्या कंपनीकडे गेलोच नाहीत. त्याचं कारण होतं आमच्याकडे आमच्या हातात ट्रिगर होते आणि ह्या कंपनीनं एवढी फसवणूक केली की त्या कंपनीनं जे जे आम्हाला नियम लावून दिले ते ते आम्ही पूर्ण केले. म्हणजे ते म्हणले आम्हाला तुमच्या इन्शुरन्सचे फोटो टाका, आम्ही टाकले. ते म्हणले तुमच्या समजा जे काही शासनाची तुमचे जे काही ऑडिट यायलेत, उदाहरणार्थ ती कंपनी म्हणत आहे होती,
नाही, कंपनीचा जो कोण एजंट असेल किंवा कोणी असेल ते कोणी सांगितलं?
तो प्रतिनिधी ओम नरवटे नावाचा एक प्रतिनिधी होता.
हा कोण प्रतिनिधी जो आहे?
तो म्हणायचा आम्हाला ह्या या प्रकारचे तुम्ही डॉक्युमेंटरी पाठवा, आम्ही पाठवायचे. ते म्हणले आम्हाला पेपरच्या बातम्या पाठवा, आम्ही पाठवल्या. ते म्हणले आम्हाला लोकेशनचे फोटो टाका तुमच्या शेतातले, आम्ही टाकले. त्याच्यानंतर त्यांनी जे जे आम्हाला सांगितलं ते ते नियम आम्ही फॉलो केले. परंतु त्याच्यानंतर आज काल परवा ह्या 2 दिवसामध्ये त्यांनी काही रिप्लाय दिले आम्हाला की नो लॉसचे त्यांनी आम्हाला मेसेज सेंड केले. आणि हे मेसेज आल्याच्या नंतर मग मात्र थोडस आम्ही अचंबित झालो. आम्ही तर पैसे भरलेत, नाही झाले, 100% नुकसान झालं, याचा पंचनामा नाही, काहीच नाही समजा, तर याचा थोडासा उठाव होण्याची शक्यता दिसायली तरी त्या कंपनीनं या गोष्टीची मला वाटतंय थोडीशी दखल चांगल्या प्रकारे डोक्यानं दखल घ्यावी, अन्यथा शेतकरी, आता मी असा एक शब्द वापरू नये पण वापरणार आहे, शेतकरी ह्या कंसामध्ये नक्षलवादी हे शब्द जाऊ नये आणि शासनाचा जे नक्षलवाद कमी करण्याचा जे उद्देश आहे ते वरचीवर वाढवू नये, ही एक माझी कळकळीची विनंती आहे.
100% आम्हाला या कंपनीनं फसवलेलं आहे, पूर्णपणे आमची फसवणूक केलेली आहे. आमचे सहकारी म्हणलं तसं आम्ही सर्व शेतकरी अजिबात शांत बसणार नाहीत. या कंपनी विरोधात आक्रमकपणे आंदोलन करू. आमची आम्हाला नुकसान भरपाई या कंपनीने भरून द्यावीच लागेल, कारण आमचं नुकसान झालेले आहे. तुमच्या ट्रिगरनुसार इन्व्हिटेशन हे ट्रिगर तुम्ही लावलं होतं, आम्ही त्याच्यात तक्रारी केल्या आणि तुम्ही उलट आम्हाला आमचे स्टेटमेंट नो लॉस आणि क्लेम विदाऊट लॉस म्हणून क्लोज करून टाकता. म्हणजे तुम्ही पूर्णपणे शेतकऱ्याची 100% फसवणूक केलेली आहे आणि या विरोधात आम्ही कंपनीच्या आक्रमकपणे रस्त्यावर उतरणार आहोत. त्यांचं जर ऑफिस असेल इथं आसपास तर आम्ही त्या आपण मोर्चा नेऊ आणि त्या ऑफिसला पण होणार नाहीत. आणि कंपनीच्या प्रतिनिधींना पण आमचं सांगणं आहे की वरिष्ठ कोणी जे असतील आमची दखल जर नाही घेतली तर तुम्हाला पण आम्ही चौकी पळू करून सोडू, तुम्हाला रस्त्याने फिरू देणार नाहीत. परत तुम्ही विमा काढायला जर आले तर तुम्हाला रुमण्यानं ढोपरावर झपकी देऊ, हे मी कंपनीला सांगू इच्छितो.
शेतकरीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
आता खरंच जर पाहिलं तर माझ्या एक गोष्ट लक्षात येईना, एवढा मराठवाड्यामध्ये अतोनात म्हणजे एवढा अतोनात पाऊस पडलेला आहे, शासनानं पण अतिवृष्टी ही जाहीर केलेली आणि तरी पण ते म्हणतात की अतिवृष्टी म्हणजे हे सोयाबीन असेल, हे कापूस असेल, यांनी जे विमा उतरवला आहे ते बसत नाही. म्हणजे कमालीची गोष्ट आहे, विचार करायची गोष्ट आहे. आज शेतकऱ्यांचे ढोरं असतील, गुरं असतील किंवा एवढंच नाही तर शेतकऱ्यांची घरं पण या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. कारण एक महिन्याचा जे पाऊस आहे ते फक्त एका दिवसामध्ये एवढा पडला आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन तर काय, घरं शेतकऱ्यांचे ढोरं एवढे वाहून गेले तरी त्यांच्या कसं लक्षात येत नसेल, हे सगळ्यात एक मोठा प्रश्न आहे. तुम्ही किती हेक्टरचा विमा भरला आणि तुमचं काय?
माझं नाव गोपीराज सर्जेराव घाटगे. मी 2 हेक्टरचा विमा भरलेला आहे आणि मी 1 हेक्टर कापूस भरला आणि 1 हेक्टर सोयाबीन भरलं. माझं असं एक म्हणणं आहे कंपनीला की मी ज्यावेळेस विमा भरायला गेलो त्या कंपनीनं आम्हाला एक प्रायव्हेट कंपनी विमा घ्यायला म्हणून मॅसेज टाकला. माझं कंपनीवर त्याच वेळेस थोडा संशय आलता मला की मी म्हणलं सरला ओम नरवटेला किंवा साहेब म्हणलं आम्ही शासनाकडे विमा भरलेला आहे, ओम नरवटेचं म्हणणं आलं की तुम्ही शासनाकडे जरी विमा भरला तरी तुम्हाला आमच्याकडे भरण्याला जमत आहे. मला थोडं त्यावेळेस संशय आला, तर मी त्याला म्हणून मी दाखवलं की साहेब, तुम्ही आमची थोडी शेतकऱ्याची फसवणूक करायला, मला थोडा तुमच्या बाबतीत संशय आलाय. पण त्याने मला थोडं हसण्यावर नेलं प्रकरण माझं आणि त्याने मला हे केलं. तर त्यावेळेस मी माझ्याकडे समजा 5 हेक्टर जमीन आहे, तर त्यानं मी 2 हेक्टरचा विमा त्याच्याकडे भरला. तर त्यावेळेस साहेबाला म्हणलं, साहेब म्हणले तुम्ही पूर्णच विमा भरा. मी आला साहेब कसं असते म्हणलं, थोड्यातच गोड असते, मला 2 हेक्टरचा विमा भरू द्या. हे जर विमा तुम्ही जर आला तर मी पुन्हा रब्बीचा विमा मी 5ला 5 हेक्टर भरतो. पण त्यावेळेस आम्ही त्याच्या गावातल्या एका व्यक्तीला फोन लावला की त्याला म्हणलं की आम्ही हे विमा आम्ही भरायला होती. त्यानं सांगितलं की बाबा विमा आम्हाला थोडा थोडा शेतकऱ्याला आम्हाला विमा भेटलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी हे केलं. आणि साहेब आम्ही त्याला ज्यावेळेस फोन केला, साहेब आमच्यात एवढा पाऊस पडला, एवढं आमच्याकडे नुकसान झालं, ते म्हणायचे की तुम्ही स्पॉटवर जा, नोट कॅम्पमध्ये फोटो दाखवा. अक्षरशः आम्ही नावावर जाऊन जीव धोक्यात टाकून त्याला फोटो पाठवले. त्यावेळेस सक्सेसफुल आम्हाला म्हणून मॅसेज आला आणि त्यानं आज 4 दिवसाखाली आम्हाला मॅसेज टाकला की तुमची कंप्लेंट रिजेक्ट केली म्हणून. आणि ज्यावेळेस आम्ही त्याला फोन केला, नरवटे साहेब म्हणला आमचा विम्याचं काय झालं, आमच्या विम्याची कुठं दखल घेतली तुम्ही, तर त्यावेळेस आम्हाला ओम नरवटे म्हणला की मी ती कंपनी सोडून दिली, तुम्ही डायरेक्ट कंपनीला तुम्ही कॉल करून विचारू शकता. साहेब आम्ही कंपनीला जर कॉल केला तर आम्हाला कंपनी हैदराबाद, बँगलोर अशा वेळेस आमचं तिथं फोन लागले, ते उर्दूमध्ये बोलायलेत, इंग्लिशमध्ये बोलायलेत, तेच आमचं कुठे संभाषण होईना झाले, म्हणजे ते आम्हाला कुठपर्यंत. आणि त्यानं साळापुरीमधून 1,10,000 रुपयाची ही लूट केलेली आहे पूर्ण शेतकऱ्याची. आणि त्याने जर
किती किती शेतकऱ्यांनी विमा?
आमचा जवळपास 40 ते 50 शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे.
40 ते 50 शेतकऱ्यांनी विमा उतरवलेला आहे.
उतरलेला.
आता जर तुम्ही जर पाहिले सोयाबीन, या सोयाबीनवर 10 ते 15 फूट पाणी वरती होतं, तरी पण ते म्हणणं आलं किंवा सोयाबीनचं नुकसान झाले नाही. ह्यांचं म्हणणं आलं किंवा आम्ही जीव धोक्यात टाकला आणि त्यांना फोटो पाठवले. विचार करायचे, सोयाबीन जीव धोक्यात टाकून फोटो पाठवले तरी ते ते विमा द्यायचं टाळतात, म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे ही. परभणी साळापुरी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेतकऱ्यापर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंटमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचं गाव आणि नाव मात्र अवश्य टाका.